हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आणि आता आम्ही चाललेलो आहोत लग्नाची खरेदी करायला नगरला. आता पंचवीस तारखेला मावस भावाचं लग्न आहे, मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं आणि त्यासाठीच मला काही थोड्याफार गोष्टी घ्यायच्या होत्या, तर त्यासाठी आता आम्ही निघालेलो आहोत नगरला. आणि ॲक्च्युली हा प्लॅन सॅटरडेचा होता, आम्ही शनिवारी जाणार होतो, पण अचानकच तो कॅन्सल झाला आणि आत्ता अकरा वाजता फिक्स झालं की आपल्याला जायचं आहे म्हणून. तर आता आम्ही निघालो आहेत. मग तिथून पुढं आवरलं सगळं, राजचं पण सगळं टिफिन वगैरे सोबत करून घ्यायला मला उशीर झाला निघायला. तो झोपला होता, त्याला झोक्यातून तसाच काढून आणला आणि आम्हाला घरून निघायला एक वाजली. मग आता पुढं आल्यानंतर ना त्याला आधी झोपवलं, कारण त्याला तसाच झोक्यातून काढून आणला होता. आणि मग नंतर ना व्हिडिओला सुरुवात केली. आणि आता लग्नासाठी मी काय काय गोष्टी घेणार आहे, कशा घेणार आहे, तर ते मी सगळं तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि मग नगरमध्ये एंटर केल्या गेल्या अगोदर जेवण करायला गेलो, कारण अचानकच प्लॅन ठरल्यामुळं घरी काही जेवण वगैरे केलं नव्हतं. आणि नगरमध्ये पोहोचूपर्यंत दोन सव्वा दोन वाजले होते, जेवणाचाच टाईम झाला होता. आणि राज पण उठला होता दुपारी, त्याचा पण जेवणाचाच टाईम होता, त्यामुळे आधी जेवण करायला आलो. तर चला आता जेवण करून घेऊ. राज, तुला काय जेवण करायचं? मम्मम करायचं? आणि आम्ही नॉनव्हेज खाणार होतो, तर मग राजसाठी सूप ऑर्डर केलं होतं आणि तो खात होता, त्याला आवडतं सूप, घरी पण जेव्हा करतो तर तेव्हा पण तो आवडीने खातो. तर मग ते सूप मी त्याला देत होते आणि तो सांगत होता छान छान आहे म्हणून. आणि मग त्याला पण भरवलं आणि मग आमची पण ऑर्डर येत होती तोपर्यंत मग त्याला खायला घातलं, कारण सकाळी घरून निघालो होतो, अचानकच ठरल्यामुळे जेवणच नाही केलं. राजचं सगळं बॉटल, पाणी बॉटल, दूध बॉटल भरता भरता खूप वेळ जातो त्यामध्ये. परत त्याचं जर्किंग, एखादा सोबत एक्स्ट्राचा ड्रेस, हे सगळं भरता भरता आठवणीने सगळं घेता घेता उशीर झाला, त्यामुळे घरी जेवणच नाही केलं. आणि मग आल्यानंतर ना मग पहिलं अगोदर जेवण केलं. हा पण गाडी तिथून तिथून झोपूनच आला आणि मग आता उठलाय तो पण, तर आता जेवण करू म्हणजे मग नंतर ना खरेदीला टेन्शनच नाही. आणि इथं आमची पण जेवणाची ऑर्डर आली, तर हे जेवण ऑर्डर केलं होतं, मटण थाळी ऑर्डर केली होती. मी पीस तर काही खात नाही, मी फक्त चपाती आणि ग्रेव्ही खाणार होते, बाकी सगळं पीस वगैरे तेच खाणार होते. तर चला आता जेवण करून घेऊ, भूक पण खूप लागली आणि मग नंतर ना बोलते तुमच्याशी.
कुकू खायचं, कुकू कुकू खायचं, कुकू खायचं, तुला कुकू खायचा. ओम.
कुठे चाललं तू?
माझा अवतार लयच खराब आहे. माझा अवतार लयच खराब.
घरून निघताना ना थोडं लवकर निघायला पाहिजे, म्हणजे ना सगळ्या गोष्टी होतात.
अगं हे गाडी बनाय ना, आज उशीर आलाच नाही यार, म्हणून तुला फोन केला.
वेळ
म्हणलं ना परत जाणं होतंय नाही होतंय.
आणि अकरा वाजता ठरवायचं आणि मग तिथून पुढं आवरायचं.
सगळ्या गोष्टी खात्यात तुझ्या मनात काय.
पण असं आपलं आपलं आवरून यायचं असलं ना मग काही नाही वाटत, पण ह्याच सगळं सोबत घेऊन यायचं म्हटल्यावर मग लय वेळ जातो आवरायचं.
ए गुंगुरा
काय दिसतंय?
बू अच्छा बू
डेडल बॉकर.
बा अच्छा बुवा बा कशा करते तू? बा बा करते बा बा डा डा. छान छान होतं. कसं होतं जेवण?
जेवण कसं होतं?
जेवण कसं होतं? छान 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 छान.
हाताने कर ना छान छान. बोट बाहेर निघतात का?
कसं होतं जेवण? छान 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 छान
तू कर.
छान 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 छान.
आणि जेवण वगैरे करून आल्यानंतर ना मग इथं एका ठिकाणी थांबलो. गाडीचं स्टेअरिंगचं जे कवर आहे तर ते चेंज करून घ्यायचं होतं, त्यामुळं मग तिथे थांबलो होतो. आणि हे जे कवर आहे तर हे राजने सगळं कुरतडून कुरतडून खराब केलं आहे, इथे फाडलं आहे, तर त्यामुळे ते बरंच खराब झालं होतं. त्यामुळं मग ते आता चेंज करून घेण्यासाठी इथं थांबलो आहे. एक पाच दहा मिनटामध्ये देतात ते चेंज करून, तर तेवढं चेंज करून घेऊ आणि मग इकडचं सगळं आवरलं की मग फक्त शॉपिंग राहील. आधीच ना
ये कलर होता हो, पीला हो जाता हो बाद में.
काय म्हणला?
यही था हो, पीला हो जाता बाद में.
नाही नाही, कलर वेगळा जरा.
हा वेगळा होता आधीचा.
हा यार कमीच पडतोय भाई.
आणि तिथून मग एका शॉपमध्ये आलो, तर इथं मला एक ड्रेस बघायचा आहे. आता मला जसा हवा आहे तसा मिळतोय का कसा पाहू आधी, आणि मग नंतर ना तुम्हाला दाखवते मी कुठला सिलेक्ट केला तो. आणि भरपूर कपडे पाहिल्यानंतर ना यामधून दोन फायनल केले. तर हा एक आहे इथं मी ट्राय करण्यासाठी आली आहे, आणि दुसरा एक आहे, हा एक आणि हा एक, हे दोन त्यामधून फायनल केले. आता त्या दोन्हींमधून ट्राय केल्यानंतर ना मग त्यांना कुठला आवडतो आहे आणि मी कुठल्या ह्याच्यामध्ये कम्फर्टेबल होते तर त्याच्यामधून एक फायनल करू. आणि तुम्ही पण कमेंटमध्ये नक्की सांगा की यामध्ये कुठला तुम्हाला पण छान वाटतोय ते.
तर आता इथं ड्रेस वगैरे फायनल केला आणि मग इथून सरळ गेलो मार्केटमध्ये. तर मार्केटमध्ये पण थोड्याफार गोष्टी घ्यायच्या होत्या, कारण आणि आता बऱ्यापैकी अंधार पडला होता. साडेपाच वाजले होते आम्हाला मार्केटमध्ये जाऊपर्यंत आणि मग तिथं पण घ्यायच्या होत्या. पण आता बघू घेणं होतं आहे का नाही, राज किती कोऑपरेट करतो त्यावरती, कारण तो आता झोपेचा त्याचा टाईम झालेला होता. तर आता आलो आहेत मार्केटमध्ये, तर आता काय काय घ्यायला जमतं आहे तर ते बघू आता. इथं पण मला एक दोन गोष्टी घ्यायच्या आहेत मार्केटमध्ये पण. तर आधी सगळ्यात अगोदर आपण चप्पल घ्यायला जाऊ. तर लग्नासाठीच घ्यायची मला चप्पल. तर इथं आता एका चप्पलच्या शॉपमध्ये आलो होतो आणि भरपूर छान चपला होत्या, डिझाईन वगैरे मस्त होत्या. आणि त्यामधून मला ही एक चप्पल आवडली होती, म्हणजे छान होती ती डिझाईन वगैरे, पण त्याची जी हील होती तर ती दिवसभरासाठी अशी मला कम्फर्टेबल नाही वाटली. त्यामुळं मग मी ती कॅन्सल केली. आणि खूप भरपूर चपला पाहिल्या, पण मला त्याच्यामधून ती चप्पल फायनल आवडली होती ही वाली, पण याची हील थोडीशी कम्फर्टेबल नाही वाटली मला, त्यामुळं मग ही कॅन्सल केली. मग तिथून एका दुसऱ्या शॉपमध्ये बघू म्हटलं की तिथं मिळेल व्यवस्थित म्हणून. आणि एवढ्या सगळ्या चपला पाहिल्यानंतर ना मग दुसरीकडे गेलो, तिथं चप्पल घेतली, तिथं शूट वगैरे करायला नाही जमलं. मग राजला इथं ग्रीप सॉक्स घेतले थंडीचे. मग आपले नॉर्मल सॉक्स घसरतात आणि सकाळी सकाळी फरशी गार पडते, त्यामुळं मग हे ग्रीप सॉक्स घेतले त्याला. आणि नंतर मग त्यासाठी स्वेट शर्ट वगैरे बघत होतो फुल स्लीव्सचे, तर ह्याच्यामधून पण घ्यायचे आहेत त्याला एक दोन. तर हे सॉक्स आणि स्वेट शर्ट्स घेतले राजला. आणि मग नंतरनं बऱ्यापैकी फिरलोत, काही मला एवढं शूट करायला नाही जमलं घेण्याच्या गोंधळामध्ये, कारण पटपट आवरायचं होतं, कारण वापस घरी पण यायचं होतं. त्यामुळं मग या दोघा जणांनी पॉपकॉर्न घेतले होते खायला आणि ते त्यांचं पॉपकॉर्न वगैरे खात होते. मग मी तोपर्यंत मार्केट फिरून आले, मला ज्या गोष्टी घ्यायच्या होत्या त्या घेतल्या आणि मग नंतरनं निघालो रिटर्न, कारण राजला खूप झोप आली होती. मग आम्हाला मार्केटमधून बाहेर पडायला पावणे आठ वाजले. मग पुढे आल्यानंतरनं राजला आधी झोपी लावलं आणि मग नंतरनं एंडिंगचा व्हिडिओ शूट करायला घेतला. आणि काय काय गोष्टी मार्केटमध्ये घेतल्या हे मी तुम्हाला नेक्स्ट पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवल. आणि त्यामुळं आत्ता तर काही व्हिडिओ नाही कंटिन्यू करायला जमणार, कारण राज आता मांडीवर झोपला आहे आणि आता घरी जायचं आहे. त्यामुळं आजचा व्हिडिओ पण इथेच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका आणखी छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.